नमस्कार मित्रांनो, ऊसतोड चालू झाली आपली आणि तर रस्ता पावसाने वाहून गेला होता. हा रात्री रस्ता बनवला आहे आणि आज सकाळचे 7 वाजलेत. ऊस तोडायला गाडी भरायला आलेली. ऊस कालच तोडून ठेवला होता आणि आज गाडी आली बघा, तुम्हाला दाखवतो. बैलगाडीने तिकडनं वावरातनं इकडं आणावं लागतं ऊस आणि मग हे वावराच्या कडेला ट्रक लावली या. अजून सूर्य काय वर नाही आलेला आणि इथं गाडी भरतायत थंडीत. हे लोक वरती बसलेत गाडीत, काही कोयता मारतात आणि शेकोटी पण केलेली इथं काही नाही. तुम्हाला मी दाखवतो पुढच्या कॅमेऱ्याने. ही गाडी खाली झाली या ट्रकमध्ये भरली. त्या दोन गाड्या मोकळ्या झाल्यात, तिकडनं काही भरून आल्यात. गाडी पराग कारखान्याची ही टोळी इथे शेकोटी बनवली. हे ट्रक ड्रायव्हर आमचे पाहुणेच आहेत. शेकोटी चालू इथं आणि टोळी मुक्कादम आहेत पाय. ऊस खात्यात सकाळ सकाळ. अजून दिवस उगला नाही, ऊस खायला सुरुवात झाली त्यांची. हे मुक्कादम आहेत पहा टोळीचे.
हो, यांचं काढा.
हा त्यांचा बी घेतो ना. हे गाडी गाडी भरतायत ही कार्यकर्ते त्यांचे.
यांचं घ्या हो, हे आडा गाडा लावतो.
हे फुलभरून गाड्या आणल्यात बघा. थंडीत का काढतायत, हात करतायत मस्तपैकी. आता एवढी गाडी इथं भरलेली डाम लेवलला. आता बाकीची गाडी पुढं अर्धा किलोमीटर नेऊन भरायची पुढं. तिथून रस्ता थोडा खराब आहे, त्यामुळे तिकडं जाऊन भरायची पुढं. दोन ठिकाणी गाडी भरावं लागते. आता हे बैलगाड्या जाणार परत तिथं, तिथं जाऊन अजून भरायच्या. उतारे रस्त्याला, सावकाश चालली आहे गाडी, त्यामुळं नवीनच रस्ता बनवलाय काल. अजून 8-9 बैलगाड्या टाकायच्या त्यात पुढं जाऊन, मग गाडी लोड होईल. एकदम स्लो चालली बघा गाडी. आता या बैलगाड्या आल्यात भरून त्याच्या पाठीमागून. आता या पुढं जाऊन परत भरायच्या त्यात. येऊ द्या येऊ द्या, लाईन लागली गाड्यांची एकामागे एक.
बाई ना बाळ.
गाडी सावकाश चालली, त्यामुळे हळूहळू चालल्यात बैल पण. पुढं ट्रक सावकाश चालली ना, त्यामुळं. ट्रक वळाली आता पुढून, चालल्यात आता बैलगाड्या मागं मागं. तिकडून नाही, तिकडून नाही, ते वायर आहे मध्ये एक. झालं, आठच बैलगाड्या आहेत. एवढ्या टाकल्या की भरली गाडी. ड्रायव्हरला डबा घेऊन यायचा घरून, मी डबा घेऊन येतो, तोपर्यंत गाडी भरतील ते. ट्रक बरोबर जावं लागतंय पुढं तारा उचलायला. 7 ते 8 किलोमीटर जायचं लांब. पुढं तारा खाली आहे, त्या बांबू लावून वरती उचलायच्या, मग ट्रक जाणार पुढं कारखान्यावर. झाली बरोबर. आवळायची आता फक्त. आवळून घ्यायची आता. टिपरी भरत्यात कडाची पडलेली. आवळायची आता आणि मग जाणार. तारा उचलाय जायच्या पुढं अजून.
अय, टिपरी घ्या रे, टिपरी आज तिने पडत नाही दिला असताना.
चांगलं वरडन जोरात. गेले आता बैलगाड्या गेल्या रानात, परत ऊस तोडायला. आता ट्रक आवळली आणि आता निघायची ट्रक. रस्त्याने जायचंय मला तिच्या मागं मागं. पुढं लाईटच्या तारा लागतात, त्या उचलायच्यात. एकटाच आहे मी, त्या काय दाखवता येणार नाही मला तारा उचलताना. मला जोडीदार काय भेटला नाही कोण, एक जण पाहिजे होता जोडीदार, मग बरोबर शूट करता आला असतं. चालू लाईनच्या तारावर उचलावं लागतात बांबू लावून.
मग गाडी हलती त्याच्या खालून. निघाली आता. किती टन भरते काय कळन आता उद्या. खाली होईल आज रात्रीत, मग उद्या कळन किती वजन आलंय तिचं. चढली तर वरती आणि गेली बघा ट्रक आता. अजून पुढं हवेला लावून द्यायची आणि मग बघू फायनल. अजून काय, अजून पुढं थोडा रोड आहे 1 किलोमीटर. ते असे तारावर उचलावं लागतात. खाली आल्यात, घेतली वर, आता गाडी गेली पुढं.